नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपले शब्द नेहमी व्यवस्थित वापरायचे, व्यवस्थित बोलायचं. कारण का आपण जे बोलत असतो ते ब्रह्मांड आपल्याला तेच देत असतो. आपण नेहमी चांगल्या गोष्टी बोलले तर ब्रह्मांड आपल्याला नेहमी चांगलंच देतो. आपण वाईट बोललो तर ब्रह्मांड आपल्याला नेहमी वाईटच देतं. जर आपण सतत जर आपल्या नशिबाला दोषी ठरवत असेल की माझं नशीब चांगलं नाही आहे किंवा माझ्या नशिबामध्ये हे असंच आहे किंवा माझी मुलं खूप वाईट वागतात किंवा मला सतत घरामध्ये काम असतं किंवा माझं कधी चांगलं होणार नाही, मी असंच राहणार आहे, माझं नशीबच चांगलं. बघा आपण कधी कधी बोलताना बोलतो बघा, माझं नशीबच चांगलं नाही, माझं नशीबच वाईट आहे, माझ्या नशिबात हेच लिहिलेलं आहे, माझे कर्मच चांगले नाही. असं काहीही नसतं. सर्वांचं चांगलं होणार असतं आणि ते होण्यासाठीच आपण खाली आलेलो असतो. आपण माणूस त्यामुळं झालेलं आहे की आपलं सगळं काही चांगलं होणार असतो. पण जे आपले शब्द जे वाईट वाईट आपल्या तोंडातून वाईट उच्चार जे बाहेर पडतात, ते वाईट उच्चार जे आहेत ना, ते ब्रह्मांड सगळं ऐकत असतो. म्हणजे हावभाव जे असतात ना आपल्या चेहऱ्याचे हावभाव, ते सगळं ब्रह्मांड एक्सेप्ट तिथनं करत असतो. आता आपल्याला द्यायला ब्रह्मांडाकडे काय कमी नसतं, तो द्यायलाच बसलेला असतो. पण आपले विचार पॉझिटिव्ह पाहिजेत, आपली मेंटॅलिटी चांगली पाहिजे, आपले सतत आपलं डोकं शांत पाहिजे. आणि ते शांत डोकं ठेवायचं हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, देवाचं नामस्मरण वगैरे करायचं. पण आपले शब्द वाईट कधीही कोणाविषयी निघू द्यायचं नाही. असं म्हणजे सतत ते भांडण वगैरे टाळत राहायचं, कोणाला वाईट बोलणं टाळत राहायचं. बघा नेहमी तुम्ही बघा, आपण जसं दुसऱ्याला द्याल तसं आपल्याला परत मिळतं. आपण जर दान करत जर कोणाला राहिलो तर आपल्यालाही सतत नेहमी काही चांगल्या वस्तू मिळत राहतात. आपण जर कोणाला वाईट दिलं तर आपल्याला सगळं वाईटच येतं. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, शब्द नेहमी चांगले वापरायचे. आपण जर म्हणलं सतत मला काम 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 असतं, तर सतत बघा घरामध्ये जास्तच काम पडतं आपल्याला, पण कमी काही पडत नाही. मुलं त्रास देतात त्रास देतात जर म्हणलं तर बघा ते जास्तच देतात पण कमी देत नाही. त्यामुळं कसं आहे, आपण नेहमी आहे ना चांगलं, त्रास हा असतोच, प्रत्येकाला असतो, प्रत्येकाला काही ना काही टेन्शन असतं, त्रास असतं आहे, म्हणून ते काय सतत तोच उच्चार नाही करत बसायचं. आपण सुद्धा आपल्या मनाला थोडासा धीर द्यायचा की जगामध्ये असे कित्येक लोक आहेत की त्यांनाही हे आपण जे भोगतो ते सगळेच भोगत असतात.
पण त्याची पद्धत वेगवेगळी असते. काय प्रत्येकाला टेन्शन असतं, प्रत्येकाला काही ना काही जबाबदारी असते, पण त्याचे प्रमाण वेगवेगळं असतं जरा. त्यामुळं आहे ना, नेहमी आपण कोणालाही दुसऱ्यांनाही देण्यासारखं जरी काही नसलं तरी धीर द्यावा. काय सतत पॉझिटिव्ह बोलायचं, चांगले विचार डोक्यामध्ये ठेवायचं आणि वाईट काही बोलायचं नाही, वाईट काही बघायचं नाही, वाईट काही करायचं नाही. ज्या गोष्टी आपण वाईट करू त्याच गोष्टी रिटर्न आपल्याला वाईट येत राहतात. बघा तुम्ही किती जरी व्हिडिओ पाहिले ना, कितीही तुम्ही पुढं जाण्याच्या मार्गाचे, तुम्ही यूट्यूबला सर्च करा, आपल्याला आनंदी राहण्यासाठी काय करावे लागेल, तर तुम्हाला सतत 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 सगळीकडे एकच मिळणार की डोकं शांत ठेवावं लागणार, आपले विचार पॉझिटिव्ह पाहिजेत, निगेटिव्ह विचार करायचे नाहीत. हे असंच तुम्हाला सतत मिळणार. आणि विचार पॉझिटिव्ह असण्यासाठी आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, माळ जप वगैरे केलेलं पाहिजे, काहीतरी धार्मिक काम आपण केलं पाहिजे, की ज्या गोष्टीमुळं आपल्या मनाला समाधान मिळेल. तुम्हाला जर तुमच्या मनाला जर समाधान जर थोडंसं गाणी ऐकण्यात, फिरण्यामध्ये, तुमचे जे काही आवडती गोष्ट आहे त्या गोष्ट करण्यामध्ये जरी तुम्हाला समाधान मिळालं आणि तुमचं डोकं शांत राहिलं तरी पुष्कळ आहे. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कोणता आहे की डोकं शांत ठेवणं आणि विचार पॉझिटिव्ह ठेवणं आणि आपले जे शब्द उच्चार जे आहेत ना ते चांगलं ठेवणं. नेहमी जे आपण शब्द उच्चार जे नेहमी करत असतो ना तेच आपल्यापर्यंत येत असतं. म्हणून त्यामुळं आहे ना, सतत कोणतीही गोष्ट दुःख जास्त आहे, हे जास्त आहे, ते जास्त आहे असं नाही करत बसायचं. नेहमी आपल्या मनाला सांगायचं, सुख आज नाही उद्या येईलच आणि हे सुख येणार आहे तुमच्यापर्यंत, म्हणूनच तुम्हाला असे व्हिडिओ बघायला मिळतात. ते सुद्धा एक भाग्याचं काम आहे. बघा तुम्हाला जर सुख जर येणार नसलं, तुमच्यात जर परिवर्तन जर होणार जर नसलं ना, तर तुम्हाला हे सगळे असे आलतू फालतू म्हणजे कोणतेही असे व्हिडिओ दिसणार. आणि चांगले धार्मिक विषयावर जर व्हिडिओ दिसत असले ना तुम्हाला नेहमी, तर असं समजायचे की आपलं कुठंतरी आता चांगलं होणार आहे, त्यामुळं आपल्याला काहीतरी धार्मिक गोष्टी ऐकायला मिळतात. हे असंच असतं, हे असंच असतं. ब्रह्मांडामध्ये आहे ना, कोणतीही गोष्ट आपल्याशी जर चांगली होणार असली तर ब्रह्मांड कोणत्या नाही कोणत्या मार्गाने आपल्याला सतत तो सुचवत असतो. मग असे व्हिडिओ जरी आपल्यासमोर आले ना तरी आपण मन देऊन ऐकायचे, कोणाचेही असू ते. कारण का याचं आपण हे लक्षात घ्यायचं की ब्रह्मांड आपल्याला काहीतरी आपल्यात सुधारणा करणार आहे, त्यामुळं असे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतात. आणि वेळ मिळेल त्यावेळेस ऐकायचं, मग ते कोणाचेही व्हिडिओ असो. आणि ज्या वेळेस तुमची वाईट वेळ असेल ना त्यावेळेस आपल्याला सतत बघा वाईट असे व्हिडिओ येतात, पण ते व्हिडिओ आपण पाहायचे नाहीत. चांगले असतील ते थोडं दिवस आपलं मन लागणार नाही, पण थोड्या दिवसांनी लागेल म्हणून चांगलं आपले व्हिडिओ पाहत राहायचं. धार्मिक विषयांवर जे विषय असतात, धार्मिक विषय कोणतेही, त्याच्यावर जास्त रुची द्यायची आणि त्याच्यावर जास्त भर देऊन ते ऐकत राहायचं. म्हणजे आपल्यात थोडंसं परिवर्तन होत राहतं सतत. असं आपल्यात थोडासा बदल करून घ्यायचा आणि ज्या गोष्टींमध्ये आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टींचा आनंद आपण सतत घेत राहायचं. पण ती गोष्ट कशी चांगली असावी, ब्रह्मांडाला जोडलेली असावी, देवाला जोडलेली असावी, अशी चांगली धार्मिक गोष्ट ती असावी. त्या मार्गाने आपण चालत राहायचं आणि शब्द नेहमी आपले पॉझिटिव्ह ठेवायचे, चांगले ठेवायचे, जेणेकरून आपल्या मनात चांगले विचार आले पाहिजेत आणि तेच विचार चांगले बाहेर पडले पाहिजेत. त्यामुळं आपलं कल्याण झालं पाहिजे. अशा कोणत्याही गोष्टी करायच्या. बघा, तुमच्या जीवनामध्ये हळूहळू बदल होत राहील. हां, नमस्कार.